बारावीनंतर पारंपरिक अभ्यासक्रमापुरते न थांबण्याचे आवाहन. फाईन आर्ट, टुरिझम, जर्नालिझमसह विविध क्षेत्रात करिअरच्या संधी. हलकर्णी भाग ज्युनियर कॉलेजमध्ये बारावी सदिच्छा समारंभ.
बारावीनंतर केवळ BA, BCom सारख्या पारंपरिक अभ्यासक्रमांपुरतं स्वतःला मर्यादित न ठेवता विद्यार्थ्यांनी फाईन आर्ट, टुरिझम, जर्नालिझम यासारख्या विविध क्षेत्रात करिअरच्या संधी शोधाव्यात, असं प्रतिपादन प्राध्यापिका डॉक्टर कविता वडराळे यांनी केलं. त्या गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथील हलकर्णी भाग ज्युनियर कॉलेज इथं आयोजित इयत्ता 12वीच्या सदिच्छा समारंभात मार्गदर्शन करताना बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य RS Patil होते. प्राध्यापक सोमनाथ खानापुरे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी कॉलेजची आदर्श विद्यार्थिनी अक्षता भेडीगिरी तसंच चुलीवरील झुणका भाकरी स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या हलकर्णी कॉलेजच्या वाघिणी, गावकरी आणि नारायणी या गटांच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर कविता वडराळे आणि SL लोहार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक SM Vadar, प्राध्यापक MM पानारी, प्राध्यापक JS Jadhav, प्राध्यापक PV Mungurwadi यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेताली कोळी यांनी केलं, तर प्राध्यापक SB Bhogane यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.